नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ. मित्रांनो, महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एका प्रश्नाचे उत्तर देताना स्पष्ट केले की सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून ज्या लोकांनी घरे बांधलेली आहेत ती घरे काही अटी व शर्तीच्या अधीन कायम करण्यात येणार आहे. जसे की बांधलेली घरे ही एकतीस डिसेंबर दोन हजार अकरा पूर्वीची असायला हवीत. मित्रांनो, अशा अतिक्रमित जमीनधारकांना पंतप्रधान आवास योजनेतून घरे उपलब्ध करून दिल्या जातील. एखाद्या अतिक्रमित जमीनधारकाने दोन हजार चौरस फूट जमिनीचे अतिक्रमण केलेले असेल अशा वेळी त्याला पाचशे चौरस फुटाचा लाभ हा दिला जाईल. उर्वरित चौरस फुटाकरिता संबंधिताला रेडी रेकनर दराने पैसे हे शासनाकडे भरावे लागणार आहेत. मित्रांनो, आता यामध्ये एक शंका अशी निर्माण होते की उल्लेख केलेल्या शासकीय जमिनीत गायरान जमिनीचा पण समावेश आहे का किंवा नाही. गायरान जमिनीचा समावेश यामध्ये असल्यास खूप साऱ्या लोकांना याचा निश्चितच मोठा फायदा हा होणार आहे. मित्रांनो, याबाबत अधिकचे अपडेट अथवा जी आर प्रसिद्ध झाल्यास त्याबाबत व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अपडेट पोहोचविल्या जाईल. मित्रांनो, ही माहिती देत असतानाच महसूल मंत्र्यांनी ग्रामीण भागातील घरांना प्रॉपर्टी कार्ड देणार असल्याची घोषणा सुद्धा केली. ग्रामीण भागातील प्रत्येक घराचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून येत्या दोन वर्षात सर्वांना प्रॉपर्टी कार्ड दिले जातील अशी माहिती सुद्धा महसूल मंत्र्यांनी दिली. तसेच शासनाने विविध खाजगी संस्थांना काही विशिष्ट प्रयोजनाकरिता शासनाच्या जमिनी या वाटप केलेल्या आहेत. मित्रांनो, अशा संस्था संबंधित जमिनीचा वापर दिलेल्या प्रयोजनाकरता करीत नसेल अशा जमिनींचे सर्वेक्षण करून अशा जमिनी सुद्धा शासनाकडे परत घेतल्या जाणार असल्याबाबत माहिती महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.